ग्रामपंचायतीच्या अन्यायकारक कारवाईविरोधात आंदोलनाची चेतावणी. वरवट बकालमध्ये गरीब दुकानदारांवर अन्याय, ग्रामपंचायतच्या कारवाईविरोधात आंदोलनाची तयारी. वरवट बकाल येथे गोरगरीब दुकानदारांवर होणाऱ्या अन्यायकारक कारवाईच्या विरोधात अल्पसंख्याक मागासवर्ग संघटनेने कडक आंदोलनाचा इशारा दिला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या जोर जबरदस्तीच्या कारवाईमुळे शेकडो कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली आहे. अधिक माहितीसाठी पाहूया आमच्या विशेष सोनू बकाल प्रतिनिधीकडून ही ग्राउंड रिपोर्ट. सध्या वरवट बकाल येथील अनेक गरीब दुकानदार गेल्या कित्येक वर्षांपासून छोटे मोठे व्यवसाय करून उदरनिर्वाह करत आहेत. मात्र वरवट बकाल ग्रामपंचायतीने अतिक्रमणाच्या नावाखाली या दुकानांवर बुलडोझर चालवण्याची मोहीम सुरू केली होती. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये तीव्र असंतोष असून त्यांनी लढा देण्याचा निर्धार केला आहे. याच संदर्भात अल्पसंख्याक मागासवर्ग संघटनेचे तालुका अध्यक्ष विशाल बकाल यांनी प्रशासनाला निवेदन देत अन्यायकारक कारवाई थांबवण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात काही दुकानदारांकडून न्यायालयीन दावा प्रलंबित असतानाही प्रशासनाने परवानगी न घेता दुकानांवर बुलडोझर चालवल्याचा आरोप करण्यात येत आहे. दुकानदारांचे पूर्ण कुटुंब या दुकानावर अवलंबून आहे. कर्ज काढून व्यवसाय सुरू केला, आता अचानक दुकानदारांना बेघर करायचं, यांनी अखेर कुठं जावं? दुकानदारांना गेल्या वर्षभरापासून नोटिसा देऊन त्रास दिला जात आहे. पोलिसांची परवानगी न घेता दुकानं तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला असून दुकानदार ग्रामपंचायत प्रशासनाला आता लढा देणार. गरीब दुकानदार, त्यांची कुटुंब, मुलं यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने न्यायालयाच्या निर्णयाची वाट न पाहता पुन्हा जबरदस्तीने अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न जो लोकशाही विरोधी आहे. दुकानदारांकडून प्रशासनाला स्पष्ट इशारा आहे की जर हा अन्याय थांबला नाही तर वरवट बकाल बस स्टँड बंद पाडून सत्याग्रह आंदोलन छेडले जाईल आणि त्यासाठी संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील. वरवट बकाल येथे सध्या परिस्थिती तणावपूर्ण आहे. गरीब कुटुंबांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात स्थानिक नागरिक रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. आता प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा सत्यशोधक न्यूज.
जे आमचे गावातल्या रोड रोड बकालच्या गावाच्या रोडवर जे कॉटन मार्केटच्या बाजूनं दुकान आहेत, आम्ही तिथं वीस वर्षापासून आमचे दुकान आहे तिथं आणि काही काही
उदरनिर्वाहाचे साधन आहे.
उदरनिर्वाहाचे साधन आहेत आमचे. आम्ही वीस वर्षापासून तिथं उदरनिर्वाह करत आहे. आमचं सर्व परिवार त्यांच्याच भरोशावर आहे आणि आमचं एक एकमेव साधन आहे आमचं ते की आम्ही त्याच्या भरोशावर आजपर्यंत घर उदरनिर्वाह चालवत आहे. आणि ते जर त्याच्यापासून जर आम्हाला जर वंचित झालो तर आमच्या जवळ काहीच राहणार नाही, आम्ही बेरोजगार होणार आहोत आणि आम्हाला दुसरा कुठलाही पर्याय नाही.
कोणताही.
आज आम्ही वरवट बकाल येथील जे आमचे स्थानिक रहिवासी आहेत आणि त्यांचा जो उदरनिर्वाहाचा साधन आहे, बसस्टँड वरवट बकाल ते गुरांचा बाजार या रोडवरती कॉटन मार्केट तसेच ग्रामीण रुग्णालयाच्या संरक्षण भिंतीला लगत जे व्यावसायिक आहेत, ज्यांनी ज्या लोकांनी गावातल्या लोकांनी टिनाचे खोके टाकून स्वतःचा उद उदरनिर्वाहाचा एक थोडासा प्रयत्न आणि उदरनिर्वाहासाठी जे उपजीविकेचं एक साधन निर्माण केलेलं आहे, त्याच्या विरोधात स्थानिक प्रशासन ग्रामपंचायत यांनी त्यांना त्यांच्या रोजीपासनं व उदरनिर्वाहाच्या साधनापासनं विभक्त करण्याचं एक कट कारस्थान आखलं आहे आणि त्याच्या विरोधात आज आम्ही सर्व त्या भागातले दुकानदार व आम्ही विविध वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी आज तहसीलदार यांना निवेदन देऊन त्यांच्या मागण्यांना व त्यांना न्याय मिळावा व न्याय देण्यात यावा यासाठी निवेदन दिलेले आहे. करिता.